माझ्या या पद्धतीनं एकदा जर तुम्ही ही भाजी बनवली ना तर याच पद्धतीनं ही भाजी बनव अशी डिमांड तुमच्यासोबत सुद्धा होईल. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आहे ना झटकीपट तितकीच चमचमीत चटपटीत अशी अरबीची भाजी कशी बनवायची आणि अरबीची भाजी खाणं खूप फायदेशीर आहे. आणि आपण काय करतो, अरबीची भाजी खायला शक्यतो टाळतो, पण एकदा या पद्धतीने करून बघा तुम्ही, तुम्हाला सुद्धा आहे ना ही पद्धत खूप आवडेल. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा अगदी पाव किलो मध्ये ही अरबी घेतलेली आहे मी. आणि शक्यतो आहे ना पावसाळ्यामध्ये अरबी जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असते, त्याच्यामुळे ना अरबीचा हा फायदा आपल्या शरीरासाठी आहे ना करून घेतलाच पाहिजे. तर इथं बघा ही पाव किलो अरबी घेतलेली आहे आणि ही न शिजवलेली कच्ची अरबी आहे. आता न शिजवलेली घेतली ना अरबी की याची साल काढायला अगदी बरी पडते आणि लगेचच आपल्याला ना स्वच्छ पाण्यामध्ये याला टाकून घ्यायची आहे. तर बघा इथं सगळ्या अरबीची आहे ना मी सालं काढून घेतलेली आहे आणि अशी सालं काढायला सुद्धा अगदी पटकन आणि व्यवस्थित जमली जातात बघा. आता या अरबीची आहेत ना आपल्याला अगदी 4 ते 5 इंचापर्यंतचे असे तुकडे करून घ्यायचेत आणि अरबी आहे ना लगेचच पाण्यामध्ये घालायचे, नाहीतर काय होतं ना बटाट्यासारखी बघा अरबी थोडीशी काळपट पडते आणि अरबी जी असते ना ती थोडीशी चिकट असते, जशी आपली भेंडी असते ना त्या पद्धतीची, पण भेंडी थोडीशी जास्त चिकट असते, अरबी थोडी कमी चिकट असते. तर त्यासाठी आहे ना याची भाजी बनवत असताना कोणती ट्रिक वापरायची ती सुद्धा मी पुढं सांगितलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठंही स्किप करू नका. आता इथं ना बघा सगळी अरबी मी पाण्यामध्ये कट करून घालून घेतलेली आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे. आता अरबी आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं म्हणून बटाटा घेतला आहे. तुम्हाला जर आवडत नसेल अरबीमध्ये बटाटा नाही घेतला तरी हरकत नाहीये. बटाटा अरबी छान अशी कापून पाण्यामध्ये ठेवून घेतलेली आणि इथे एक आहे ना आपल्याला मसाला करायचा आहे, सिक्रेट मसाला. तर त्यासाठी ना एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे, त्याची साल काढून आहे ना आपल्याला याचे मोठे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. आणि जर तुमची अरबी जास्त असेल तर एखादा कांदा वाढवला तरी हरकत नाहीये. आणि बघू शकताय मस्त असे मोठे मोठे असे तुकडे करून घेतलेले आहेत मी. त्याचबरोबर आहे ना एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे आणि एका साईडला आहे ना 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, अगदी थोड्याशाच प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत मी, कारण माझी अरबी जी होती ना ती अगदी पाव किलोच होती. तुम्ही जर अर्धा किलो किंवा जास्त प्रमाणामध्ये बनवणार असाल तर थोडासा लसूण जास्त घाला. आता आहे ना मसाला आपला कट करून तयार झालेला आहे. आता इथे एक कढई ठेवली आहे मी गॅसवर गरम करायला. त्यामध्ये आहे ना अरबी पाण्यामध्ये जी ठेवली होती ना ती पुसून तेलामध्ये फ्राय करायची आहे. पुसून तेलामध्ये फ्राय केली ना तर गॅससुद्धा आहे ना खराब होत नाही, कारण पाण्यातून लगेच आपण तेलामध्ये घातले ना तर तडतड उडतं आणि पूर्ण गॅस आपला आहे ना खराब होतो, आजूबाजूची जागासुद्धा खराब होते. म्हणून पुसून यामध्ये मी अरबी घालून घेतली आणि अरबी आहे ना तेलावर चांगली अशी फ्राय करत असताना यामध्ये चवीनुसार मीठ घातलेले. असं मीठ घालून घेतलं ना तर अरबीचा बघा चिकटपणा कमी होतो आणि ही अरबी आहे ना अगदी हाय फ्लेमवर आहे ना मी डाग पडेपर्यंत छान अशी खमंग खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. आणि आता ही तळलेली अरबी काढून घेते. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही माझ्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊनसुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून काही चेंज हवा असेल ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. आता इथं बघा एक बटाटा उभा स्लाइस करून घेतलेला होता, तो चांगला आहे ना तेलामध्येच फ्राय करायचा आहे. आता इथं मी एकदाच मीठ घातलं होतं, परत मीठ घातलेलं नाहीये, नाहीतर काही जणांना प्रश्न पडेल की अरबी तळत असताना मीठ घातलं तर बटाटा तळत असताना मीठ का नाही घातलं, कारण आपण एकदाच मीठ घातलेले यामध्ये. आता जो आपण कट केलेला मसाला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढला आणि अगदी बारीकसर याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथं बघा एका साईडला बटाटा सुद्धा फ्राय होत होता आणि एका साईडला आहे ना मी मसाला सुद्धा आहे ना बारीक करून घेतला. तर बघू शकताय मस्त बटाटा सुद्धा आहे ना खमंग खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता त्याच तेलामध्ये आहे ना एक तमालपत्र, 3 ते 4 काळी मिरी, एक हिरवी वेलची आणि एक मसाला वेलची, एवढेच मसाले घालायचे, जास्त मसाल्याचा भडीमार यामध्ये करायचा नाहीये. आणि जी ग्रेव्ही बनवली होती आपण, मसाला बनवला होता कच्चा, तो या तेलामध्ये ना चांगला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. असा कच्चा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेतला ना तर आपण जी अरबीची भाजी बनवतोय ना त्याला टेस्ट अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखी येते. आणि मी आहे ना पहिल्यांदा ही भाजी ट्राय केली, पण घरातल्यांना इतकी आवडली, त्यांनी मला सांगितलं की परत याच पद्धतीनं ही भाजी बनव. आणि ही भाजी आहे ना माझ्या घरात तरी गरमागरम फुलक्यासोबत खाल्ली जाते. तुमच्याकडं अशी भाजी बनवतात का, किंवा जरी तुम्ही भाजी बनवली अरबीची तर ती कशासोबत खाता ते मला कमेंटद्वारे कळवा. आता इथं ना जी आपली ग्रेव्ही होती छान अशी भाजली गेलेली आहे. आता यामध्ये 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि घरातला जो साठवणीचा मसाला असतो ना तो 1 चमचा घातलेला आहे. आता इथं आहे ना 1 चमचा मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. याने आहे ना भाजीचा कलर अफलातून येतो आणि मस्त चमचमीत अशी ही भाजी करून तयार होते. आता जो मसाला आपण घातला होता ना, मसाले घातले होते ते चांगले फ्राय करून घ्यायचे, तेल सुटेपर्यंत बघू शकताय तुम्ही मस्त मसाला हा फ्राय करून झालेला आहे. आणि यामध्ये ना अर्धा कप मी पाणी घालून घेतलेले, तर अर्ध्या कपापेक्षा थोडंसंच पाणी जास्त आहे बघा. आणि हा मसाला आहे ना याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर मसाल्याला उकळी आली की यामध्ये ना मी आंब्याचं जे लोणचं होतं त्याचा खार घालून घेतला आहे. त्याच्यामुळे ना मस्त अशी चटपटीत, आंबट, तिखट आणि हलकीशी गोड ही भाजी लागते. आणि हा जो आंब्याचा खार घातला आहे मी, तर मध्यंतरी मी जे मसाला आंब्याचं जे लोणचं बनवलं होतं ना आणि ते जास्त व्हायरल झालं, तोच मसाला यामध्ये घातलेला आहे. आणि इथं बघा जे फ्राय केलेली आपली अरबी आणि बटाटा होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मसाल्यांमध्ये छान असं कोट करून घ्यायचं आहे. तर मी फक्त बघा बटाटा आणि अरबी तेलावर फ्राय करत असताना मीठ घातलेलं आहे. मीठ अजूनपर्यंत मी घातलेलं नाही आहे का, त्याचं कारण तुम्हाला पुढं सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता इथं बघा झाकण ठेवलं आणि एक वाफ काढून घेतलेली आहे. तर वाफ काढल्यामुळे काय होतं ना मस्त असा तवंग येतो भाजीला. आणि यामध्ये ना अगदी थोडासा अर्धा चमचा मी गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्यानंतर आहे ना छान असं फ्राय करून घ्यायचं आहे एकदा. आणि आता एक भाजीला ना आपला एक ट्विस्ट द्यायचा आहे. आणि ग्रेव्ही बघू शकताय मस्त अशी मिळून आलेली आहे ग्रेव्ही. भाजीसुद्धा आहे ना मस्त सुगंध येतोय या भाजीतनं, इतका मस्त वास येतोय ना. आणि पावसाळ्यामध्ये गरमागरम अशी भाजी आणि सोबत फुलका किंवा भात मस्त कॉम्बिनेशन लागतं. आता याला एक ट्विस्ट देण्यासाठी ना इथं कसुरी मेथी घातलेली हातावर क्रश करून. कसुरी मेथी आणि बटाटा कॉम्बिनेशन खूप छान लागतं आणि त्याचा सुगंध आहे ना ग्रेव्हीमध्ये बघा खूप छान उतरतो. यामध्ये ना थोडंसं हिरवीगार कोथिंबीर घालून घेतलेली आहे, त्याने आहे ना याचा सुगंध अजून डबल झाला. आता ही भाजी आहे ना आपली तयार झालेली आहे, पण आहे ना मी अजूनपर्यंत यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर यामध्ये ना थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मीठ सगळ्यात शेवटी का घातलं, कारण बटाटा जो आहे ना तो मीठ सगळं शोषून घेतो आणि मग आहे ना भाजी थोडीशी पंचट पंचट लागते बघा. म्हणून आहे ना अगदी शेवटी मी मीठ घालून घेतलेलं आहे आणि एक वाफ काढून घेतलेली आहे, कारण मीठ घातल्यानंतर एक उकळीसुद्धा आली पाहिजे. त्याच्यामुळे ना भाजीला आहे ना भाजीची टेस्टसुद्धा खूप छान वाढते. आता इथं भाजी ही आपली ऑलमोस्ट करून तयार झालेली आहे. बघू शकताय मस्त रसरशीत आणि चमचमीत अशी ही भाजी तयार झालेली आहे. तर सर्व करून घेऊया. तर इथं आहे ना मी गरमागरम वाफळता भात घेतलेला आहे आणि सोबत आहे ना ही गरमागरम अरबीची भाजी एकदा ना तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला सुद्धा आहे ना हे कॉम्बिनेशन खूप छान आवडेल आणि लागेल सुद्धा. या अगोदर जर केली नसेल तर करून बघा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. मला तर राहावे ना, मी या भाजीचा आस्वादच घेणार आहे, कारण सुगंधच इतका छान सुटला होता ना, घरभर याचा सुगंध पसरला होता. आणि एकदा आहे ना खाऊन तुम्हाला याची टेस्टसुद्धा खूप सांगते मी. तर इतकी मस्त झाली ना, खरंच खूप छान झाली, नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान.